नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज ब्लॉग काढण्याचा उद्देश असा आहे की जसं की माझी सिस्टर नाताळाच्या सुट्ट्या होत्या त्याच्यामुळे गावाकडे आली होती मुलांना घेऊन, आणि आता नाताळाच्या सुट्ट्या संपल्या आहेत त्याच्यामुळे ती परत घरी चाललेली आहे. तर घरी चालली असल्यामुळे दाजी तिला नेण्यासाठी येणार आहेत आणि स्पेशली दाजींसाठी आज आमची आई मासे बनवत आहे. जसे की मासे बनवण्याची पद्धत ही गावाकडची आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीने ती मासे बनवती फ्राय केलेले, आणि दाजींना तर ते खूप आवडतात आणि माझ्या सिस्टरला पण खूप आवडतात. चला तर मी आज तुम्हाला माशाची रेसिपी माझ्या आईची शेअर करणार आहे आणि माझी सिस्टर पण जाणार आहे, त्याच्यामुळे आज मला खूप बोर वाटत आहे आणि करमत नाहीये. तर पाहूया माझी आई कशी बनवते माशाची रेसिपी आणि तुम्ही नक्की पुढे कंटिन्यू करत राहा माझा व्हिडिओ. तर चला, तर ही पहा माझी सिस्टर खूप रडत आहे, का तर ती जाणार आहे त्याच्यामुळे ती खूप रडत आहे. आणि आदू मेकअप शेकअप करून तयारीला लागत आहे. आणि सिस्टर जाऊ दे, रडू नको ना ग, अगं ऐक ना ग. तर जाऊ द्या, ती खूप रडत आहे. तुम्ही पाहू शकता हे मासे बघा स्वच्छ असे करून घेतलेले आहेत आणि त्याला हळद मीठ असे लावून घेतलेले आहे. आणि हे मासे आता तळण्यासाठी ठेवलेले आहेत आणि इकडे हे साईडला भाजी बनवण्यासाठी ठेवलेले आहेत. तर माझी आई ही मासे बनवत आहे. तर ह्याला मसाले वगैरे लावून घेतलेले आहेत स्पेशली तळण्यासाठी. तर चला आपण आता ह्याला ह्याला मसाले लावून घेऊया.
हे बघ असं करते.
आई किती घ्यायचे ते मासे आता?
आता हे थोडं सगळे घ्यायचे.
आता हे सगळे मासे घ्यायचे आहेत, सगळ्यांना मसाला लावून घ्यायचा आहे. तर ह्याच्यात घरगुती बनवलेला आईने मसाला आहे, हा खूप टेस्टी आहे. काय नाही, हे सोप्या पद्धतीने बनवायचे मासे आहेत बघा. तुम्ही पण घरी सोप्या पद्धतीने ट्राय करू शकताय. खूप सोपी अशी पद्धत आहे आणि ह्याच्यामध्ये हळद मिक्स केलेली आहे. तर आता हे आपण तेलामध्ये, गरम तेलामध्ये सोडूया. हे बघा अशा पद्धतीने गरम तेलामध्ये सोडलेले आहेत हे मासे आणि आता हे फ्राय होतात. त्याला किती उशीरपर्यंत ठेवायचं का आई?
पाच मिनिट.
हा, पाच ते दहा किंवा तुमचं तुम्हाला जसे हवेत तसे पद्धतीने तुम्ही हे कडक करू शकताय. तर आई पाच दहा मिनिट ठेवते, दोन्ही साईडने तिला चांगलं असं फ्राय करून घेते.
काय कर
तर आता तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने ह्याला चांगलं शिजून घेतलं आहे. काय घेतलं काय? दोन्ही साईडने असं चांगलं फ्राय करून घेतलं.
काय केलं?
तर आता तुम्ही हे पाहू शकता फ्राय केलेले मासे अशा पद्धतीने फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता आपण याची टेस्ट करूया.
तर पाहूया ह्याची टेस्ट कशी आहे. आदू कसे लागत आहेत? तर हिला पण खूप आवडलेले आहेत मासे फ्राय केलेले, ते पण गरम गरम असे आई करत आहे आणि आद्याला तर खूप आवडतात, त्याच्यामुळे आईने स्पेशली बनवून ठेवलेले आहेत दाजी आणि आद्यांसाठी. तर आद्या खात आहे. तर चला आपण ह्यांना डिस्टर्ब नको करायला, कारण ते ना जास्त खात नाहीये आणि आता मी तिला व्हिडिओ काढायचं म्हटलं तर ती खाणारच नाहीये, त्याच्यामुळे ना मी व्हिडिओ बंद करते. अशी मस्त अशी झणझणीत अशी माशाची भाजी बनवलेली आहे आणि तुम्ही रस्सा पण पाहू शकताय. आता याच्यामध्ये कोथिंबीर ऍड करत आहे. तर हे बघा याला किती सुंदर असं लुक आलेला आहे. हे बघा पाहू शकताय गरम गरम असं माशाचा रस्सा. आणि आता हे मासे भाजीतले, आणि हे मासे आता तुम्ही हे मासे पण पाहू शकताय, हे मासे आहेत भाजीतले आणि हे आहेत फ्राय केलेले. तर दोन प्रकारे असे मासे तिने बनवलेले आहेत आणि भाजीचा वास इतका सुंदर असा सुटलेला आहे ना. तर चला पटकन आपण खाऊन घेऊया. तर गाईज तुम्ही अशा पद्धतीने पाहिले माझ्या आईने मासे बनवलेले आणि नंतर भाजी भाकर वगैरे तिने ऑलरेडी बनवून ठेवलेली आहे. आणि दाजी अजून टाइम झालेला आहे येण्याचा, तर आपण आल्यानंतरचा व्हिडिओ शूट करू.
हाय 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 आद्या. घेतला आहे अशा प्रकारे मासे बनवलेला आहे. तर आता अशा प्रकारे आम्ही मस्त मध्ये माशाची भाजी चुरून मुरून दणकून खात आहोत. आणि आमच्या गावाकडचे भिगवणचे स्पेशल मासे. हा. तर बघू शकता तुम्ही. खतम, टाटा बाय बाय. आमच्या तीन बाबड्या चौथा बाजूला. अवनीश काय आहे?
तर पाहू शकताय दाजी आलेले आहेत, दाजींनी खायला भरपूर आणलेलं आहे.
आणि हे माझं आहे ना, I think I think हे सगळं माझं आहे.
बाय किती खायला आणलं आहे, ओ my God.
ये. पाणी
तर आमच्या दाजींनी खायला आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय बेबीला. तर हे पहा पपई आणि हे मिठाई.
तर आपण खोलून बघू. मला काढू
मिठाई खोलून दाखव. तर मिठाई तर मला खूप आवडती आणि एकदम भारी अशी मिठाई, मस्त कलाकंद असं आणलं आहे.
कलाकंद असेल तो पण दुसरं दाखव.
तर थांबा, हे ओपन करून पाहायचंय.
हे काय आहे?
आपण ओपन करून पाहूया कशी टेस्ट आहे.
सोनपापडे हे सोड.
ही सोनपापडी आहे.
आणि हा कलाकंद आमचा इकडला फेमस आहे हा भिगवणचा.
हा, आणि हा कलाकंद आहे. हम्म, भिगवणचा फेमस असा कलाकंद आहे हा.
हा
तर हे बघा,
काय नाही कर तुझ्या मनाने. चहा पिता आहे का जरा जेवण.
तर आता पाहू शकता हे दोन चार पाच कॅडबरी आणले आहेत, मुलांनी घेतलेले आहेत. आता
लॉलीपॉप,
हे सो हे छोट्या मुलांसाठी छोट्या मुलांसाठी चॉकलेटे वगैरे आणलेले आहेत.
चॉकलेट लॉलीपॉप.
केक, बोर, केळी, ॲपल आणि खायला भरपूर आणलेलं आहे. तर तुम्ही पपईचं झाड पाहिलंच होतं. तर काही आतमध्ये पपई भरलेले आहेत, डब्बा वगैरे.
केळं निशिता खाल्लं पोरं खात्यान. हो कर राहिला होता तो.
तर आईची तयारी चाललेली आहे.
आई काय तिच्यात बसू नको.
हे बघा, शेव चिवडा आणलेला आहे. तर माझी सिस्टर निघालेली आहे,
कुंकू लावते की.
जाताना आईच्या पाया पडते.
हम्म. हम्म. मी आणते कुंकू. तुझं औषध आहे, वापीची पिशवी घेतली का? पप्पा घ्या.
तर चला, माझी सिस्टर निघालेली आहे. तर आमच्या इथं जायच्या वेळेस हळद कुंकू लावतात.
हे डबल असतं का आता? थांब, ते पाय पडायचे नीट नाही लावायचं. हं, आता मस्त आलं. आता तुला नाव छोट एवढं नाही की नाही चितीशी बस.
मला पण लावते आई. माऊ जाताना पप्पी घेत आहे बाळाची. तर चला सिस्टरला घालवायला जाऊया.
उलटी घाल. चला आबा.
या आजी आहे.
बरं होतं बुनकर हसाय खेळाय होत आपलं.
अगं,
तो आल्यामध्ये जरा करमणूक असती ग जरा जरा चांगली.
जरा टाइमपास. कोमलताई पोरगी घरात तुमची. बाय सवास, बाय भाईजा. हा चला का कोण आहे तिकडं?
ए मम्मी, उतरव रे बाबडेला.
विकास, बाय. जाऊ दे, झोपू दे काकू. काकू जाऊ दे.
कुठे आहे?
बाय. बबडी कुठे गेली का?
अयो, ही बघ बापडी इकडं.
होय गो, बुबली का करते गो भैया. इकडे तुला चॉकलेट देऊ?
चॉकलेट खाऊन घ्या.
नाही देत.
राहू दे, राहू दे आता, राहू दे.
चॉकलेट
ए आदो.
देऊन टाकले.
चल इकडे.
अयो.
का देते सगळ्याला उतर.
नाही.
ए, राहून सर, तिकडून ये, पुढून ये.
ही बारकी म्हणती नाही. ती नाचतय
आता जायचंय तिला आदू सोबत.
तिला.
सिस्टर चाललेली आहे.
वळून येऊ दे मागे.
माग गाडी आहे, माग गाडी आहे.
हा, येऊ दे.
काय ग बाय, खड्यात घातली मग.
आव.
हाड थांबा गाडी.
कुत्री बक्की महागच उलाटते कशी. हाड.
अगं बाबडी, बाळ उठलंय.
कुठल्या?
तिला घ्या की बाबडीला.
<laughs> अगं बबडी राहिली की.
कुठं तर गेली गाडी.
<laughs> तो कशी बसली बघ की निवांत.
लागली आता आजच्या
नाही.
काय तिथे?
हम्म.
ए, चल. थांब, मी दरवाजा उघड. अगं चल. चले.
आता यायची नाही.
दादा बी उतरलाय, चल. अवनीश दादा बी उतरलाय. अवनीश दाजी पण उतरलाय. तू पण ये थोडा वेळ.
ती आजूची मैत्रीण झालेली आहे.
आता तू ये ना थोडा वेळ.
अयो लाग लागलं काय?
नाही नाही नाही.
थोड्या वेळाने आता राग लागतो इथं.
नाही त्याने ओढला.
चल, वड दे, वड दे, चल.
लाव दे, नाही लागलेलं.
जाऊ दे, लाग.
चोळ डोकं चोळ.
जाऊ दे, लागली.
नाही लागलं, नाही.
लाव.
नाही एवढं नाही, थोडं हे लागलं.
थोडं धडकलं.
हे लागलं.
त्या बरं, ये ये ये, चालली ती.
आहे का, जातो का चाललं?
बरं, इकडे ये बाई.
पलीकड सर, पलीकड सर अवनीश.
ए,
करती का?
त्याची नाही काय चुका तिची. चल.
त्याला तर काय म्हणते.
दरवाजा लागला बबडीला जायच्या वेळेस.
गाडी जायचं त्याच्यामुळे रडते ती.
हा, लागले मग.
हा तो का जायचं म्हणून रडती या.
जा-
<laughs> यायचंय म्हणती या.
जायचंय आणि जा तिकडच.
सगळ्यांना वाटलं दरवाजा लागलाय ती.
आता तिकडच.
बबडी पाठीमाग लागलेली आहे
जायच्या टायमाला लागलं बाई.
आणि बबडी जायच्या टायमिंगला सोडत नाही आहे तुला.
लागायला काय तुला जायचंय, तुझ लागल्यावर नाही ध्यान काय.
हा,
तिला उतरल्याला जास्त राग
हा जायचंय तिला.
जायचंय मग.
आलाय उतरल्याला.
हा, ते आता रडतच असती, जाय झालं नव्हती तर.
मग तुझी मैत्रीण झाली ना चांगली.
हम्म.
जीवाच्या कुठं मागे लागत होत. काढूनच होत आता पलीकडे.
अगं तिला गाडी म्हणजे ती जायच्या आधी
तर तीस हात करते.
कशाला गाडी परत आणखी रडत बसेल.
कोमी कोमी
बारक्या गाडीवर, बारक्या गाडी.
जावा शेतात जावा.
दीक्षा जा मग आव.
नाही पण राहू दे, राहू दे.
गप बसते का?
हा.
खाली पडलं ते.
जा मग सावकाश, फोन कर पोचल्यावर.
चला.
चलो बाय बाय.
अदो बाय. दमच
बाय.
बाय.
घे की पप्पी घ्यायची होती ना तुला, घे.
ये की. तिला उतरवलेला जास्त राग आला, लागलेला नाही जास्त. जावा मग जावा.
हम्म, जा
बाय दो.
बाय.
बाय.